माननीय श्री शिवाजी डोंगरे साहेब उर्फ पप्पू डोंगरे या नावानं सगळे त्यांना ओळखतात. माधवनगर येथे त्यांचं वास्तव्य आहे. त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात जी आहे ती ग्रामपंचायत सदस्यापासून केलेली आहे.
की आयुक्तांशी माझं बोलणं झालं, त्यांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. ते पण मला म्हणले की 10-12 लाख रुपये खर्च येणार आहे, आपण 100% महापालिकेतून करूया. त्यांनी जर नाही केलं तर मॅडम पुढच्या वर्षी तुमचा हा कार्यक्रम पावसाळ्यात होणार नाही, याची जबाबदारी पप्पू डोंगरे यांची आहे 100%.
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से।
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू।
पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू।
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन।
संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है वो पूछे जाती है.
शौर्य, दक्ष, युधे.
ऐ मेरी ज़मीं अफसोस.